मित्रांनो नमस्कार. विक्रीसाठी आहे प्युअर बीटल एक बोकड दोन पाटी आणि एक बोर शेळी आहे. किंमतही सांगितली आहे. पुढे पहा. सुरुवातीला हा पहा बीटल बोकड. बाकी पुढे पाहूयात. प्युअर बीटल मध्ये आहे. पाहू शकता आपण कानाची लांबी रुंदी, body structure, length, height, पंच स्पेस वगैरे. साडेपाच महिन्याचा बोकड आहे. वजन तीस ते पस्तीस किलो पर्यंत. टिळ्यामधील बोकड आहे मित्रांनो. याची किंमत सांगितलेली आहे सव्वीस हजार रुपये. यानंतर ही पहा, ही एक बीटल पाट. ही पाट आहे पाच महिन्याची, वजन सव्वीस सत्तावीस किलो. प्युअर बीटल मध्ये आहे. पाहू शकता याची पण क्वालिटी. वय पाच महिने, वजन सव्वीस सत्तावीस किलो. यानंतर ही पहा, ही दुसरी बीटल पाट. ही पण पाच महिन्याची आहे, वजन सव्वीस सत्तावीस किलो. आधीची एक बीटल पाट, ही एक बीटल पाट, दोन्ही पाटी पाच महिन्याच्या आहेत, वजन सव्वीस सत्तावीस किलो. यानंतर ही पहा बोअर शेळी. ही शेळी आहे दुसऱ्या वेताची, सोबत दोन पिल्ला आहेत. त्या पाटी आहेत आठ दहा दिवसाच्या. ही बोर शेळी आणि बी- दोन बीटल पाटी. किंमत सतरा हजार रुपये पर नग. पत्ता आहे शेंद्रा एम I D C, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मोबाईल नंबर आहे नव्याण्णव एकवीस चौऱ्याण्णव चोपन्न पंधरा. तर या नंबरवर संपर्क करा अधिक माहितीसाठी. धन्यवाद.